नमस्कार मंडळी, Ommii vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज ब्लॉगचा चौथा दिवस, अजून ब्रश बीश झालं नाही. पहिल्या आधी बघूया काय नाश्त्याला आईन करून ठेवलं. काय केलं आज?
कालवा आहे कालवा.
शाबास, खय
तव्यात आहे तव्यात.
हा.
लाईट लावावी.
तर मस्तपैकी कालवा केलेली आज नाश्त्यात. तुमच्याकडे काय म्हणतात तर कमेंटमध्ये सांगा. मस्तपैकी आज नाश्ता करूया, कांदा बिंदा खाऊन एकदम सोबत. आणि काय भाकरी
आणि ती बघ कढी केली, कढी ताकाची.
कालवा सोबत काय खाऊ?
कालवा भाकरी
वा.
आणि दुपारला कढी जेवणावर ताकाची कढी.
आणि चुलीवर काय आहे?
भाजी फणसाची.
कसली?
फणसाची.
हॅ.
हा, ठीक आहे.
आणि आज फणसाची भाजी पण आहे, दुपारी बघूया. ब्रश बिश करूया आधी आणि मग भाकरी आणि कालवा खाऊया मस्तपैकी. भाजी बनवला ना मस्तपैकी आजीन. काप्याची की बरक्याची?
बरक्याची.
बरक्याची बरक्याची.
हो बरक्याची.
मग त्या दिवशी खायचो होतो हिला मग आज बरक्याची फणसाची भाजी खाऊ भेटतात.
कापू.
कवळी नाही लावलं?
नाही लावलं. काढून.
चल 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 लवकर दय, भूक लागली आहे.
मग
बास लागले तर घेईन नंतर. आणि भाकरी
नंतर नाही, मग नंतर होणार नाही.
बस.
दिस दिसत पण नाही त्याच्यात.
हा चल. आणि भाकरी खाया.
खाली येते बघ डब्यावर.
दे दे लवकर, एकच दे चांगली मस्तपैकी. हा इथे दे.
बस एक एक बस.
शाबास, एक बास. नंतर आंबे खाईन परत. चला मस्तपैकी कालवा खाऊया. हम्म, खतरनाक कालवा सांगणार होता अनुप, तोपर्यंत बाबांनी काल आणला नाही कालवा.
खाडीची खडका असतात त्याच्यात बोचून काढूचे लागतात कालवा. आणि मस्त टोमॅटो, कांदा टोमॅटोवर काय टेस्ट आहे. हे सगळं कोकणात येऊनच तुमका खाऊ भेटत, बाकी काय मिळणार नाही. तर चला मी खाते, नाश्ता करते, तुम्ही पण नाश्ता करून घ्यावा.
A few moments later.
तर सकाळी कालवा उरलेली होती जराशी मोठी मोठी, त्या आईन ठेवलं नव्हती फ्रीजमध्ये. बोलली दुपारी जेवताना जराशी तव्यावर परत जरा तेलात. तर आता दुपार झाली आहे तर कालवा परतून घेऊया तेलावर जराशी, मग मस्त की जेवूया. फणसाची पण भाजी आज. चला तर मस्तपैकी कालवा तेलात परतून घेऊया.
त्याच्यात काय काय गुंतो.
चला तर मस्तपैकी कालवा तेलावर घातलाय, थोडीशी तेलावर ठेवतोय, तरी परतूया जरा. जेवला घे, भात घ्या अजून का? फणसाची भाजी पण आहे. तर फ्राय करून घेतलेली आहे, तेवढीशीच झाली. आ मस्त की फणसाची भाजी घेऊया. बरक्या बरक्याची भाजी आहे, बरक्या फणसाची. त्या दिवशी खाल्लं होती, काप्याची होती. बरक्याची टेस्ट करून बघूया कशी लागतं. चल अगं वासकडी दिला कढी आहे आणि भात. माका भात नको घे, मी भाकरी खाईन.
गल्लाचं पाणी आहे.
भाकरी खाऊया. कालचे जरासे मासे पण आहेत, मासे खाऊया जरासे. बघा काय काय, कालवा, फणसाची भाजी, भाकरी, आता मासे. चला जेवूया मस्तपैकी.
हा आणखी भाकरी.
हा अजून एक भाकरी. हा टी व्ही लावतोय. हम्म काप्यापेक्षा बडक्याची फणसाची भाजी मस्त. फणसाची भाजी नुसती खाऊकच मजा येतं. आणि हटोळे असतात आतमध्ये टाकलेले, ते अजून चव वाढतं. कालवा बघतोय फ्राय करायची कशी लागतं. हम्म चटणीपेक्षा कांदा टोमॅटोपेक्षा फ्राय केलेली मस्त लागतात. चला मी पण जेवते, तुम्ही पण जेवा तोपर्यंत. नमस्कार मंडळी, जेवण बिवून झाला म्हणजे भाजी बिजी खाऊन. लाईट गेली होती, म्हटलं खालच्या घरी जाऊया, तुमकाच खालचा घर दाखवते. चला जाऊया खालच्या घरी. पूर्ण उतारा हो बघा, पूर्ण खाली जाईपर्यंत उतारा, वळणा वळणा सगळी गाडी घेऊचा पण मागात एकदम. आंबे बघा अजून होत काय काय लोकांचे काढूची बाकीच वाटतं तयार होत. चला आधी खाली जाऊया, तुमका लाचचो उतार दाखवतोय. आता बाजूवरनं लावला नाही होत, फक्त हे लावलेले आहेत, पहिला कायच नव्हतं तेव्हा. साईडपट्टी पण एकदम बेकार आहे. खालना गाडी येली, वरना पण बस येली तरी प्रॉब्लेम होता पूर्ण. थोडं उतारा बघा, परत माका येताना परत चालत येऊचं आहे ना. आता खाली इलो, ह्या जा दिसता मोठा आमचा खालचं घर, मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. सगळी समोर पाणी आहे, पण भरला नाही वाटतं अजून. पाणी भरला की बघूया प्याऊक जाऊक भेटता काय. चला ते खालच्या घरी जाऊयात. फायनली आपण इलो खालच्या घरात. आत्ताच वरती वाढवला, नाही तर मग फक्त स्लॅब होतो. खालच्या घरी फक्त काकूआजी असता, आमचे खापर पण जो. तर ह्या आमचा खालचा घर. गणपतीचे आमचे व्लॉग बघितला असाल तर मग समजलं असत किती भरलेला घर असता. आणि आता तर कोणच नाही इकडे. गणपती बसतात आमचे गणपती बाप्पा. हे आपले खापर पंजोबा.
खालचं घर मोठं आहे, इकडे सगळे सण बिन करू खाली येतो आणि वरच्या घरी वरच्या घरी फक्त राहतो आम्ही, कारण तिकडे मांगर बिंगर आहे ना, शेती बिती सारखा येऊ बिऊ जाऊचा लागता, म्हणून मग वरती बांधलं घर. बाकी गणपतीत आम्ही हयच राहू असतो. खालीच मजा येता मस्त की पाठी विहीर बिहीर मोठी आणि समोरच पारा. मग माझे यूट्यूबचे व्हिडिओ बघतो की ना, यूट्यूबचे व्हिडिओ बघतो की ना माझे
हा कोणी वेळ बघला कोणी आज आम्ही बघू टाइम होता.
ना, खाली नेट पण ना. हे बघा खाली पार हा, नको समोर ना दाखवते. हे समोरच खाडी हा. आता पाणी भरला की पेऊक जाईन, पण बघूया पेऊक भेटता काय आज. कपडे बिपडे तर आणलंय, पेऊक भेटता काय खाली जाऊन. एक मित्र येणार होतो, जर इलो तर मग पेऊक जाऊक भेटतात, नाहीतर मग काय बसा इकडेच.
A few moments later.
तर फायनली आम्ही इलो आता खाली पोहूक. माझ्यासोबत एक भाऊ आहे छोटा आणि एक बहीण आहे. तर मग पाणी भरलेलं होतं, म्हटलं जाऊया पोहायला. चला पोहूया थोडं, तुम्हाला व्ह्यू दाखवतो इकडचा आधी. तर आम्ही आता इलो पेऊक, मी आणि माझा एक भाऊ हा. असं चिल म्हणून थोडा स्टार्टिंगला पोहलो आणि आता थोडा फोटो बिटो शूट करतोय. नजारे बघू शकता तुम्ही पाठी.
हा, तर अशी मजा करायची असेल तर कोकणात या, मग एन्जॉय करायला भेटेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.